अशी बहीण निघाली सख्या भावाला भेटाला, भावाला भेटाला रे सख्या भावाला भेटाला. अशी बहीण निघाली सख्या भावाला भेटाला, भावाला भेटाला रे सख्या भावाला भेटाला. रक्षाबंधन आला वर्षाचा हसन, हाती राखी बांधी ते भावाच्या बहीण. बहिणीला दिल भावान वचन, सुख दुःखात मी तुझ करीन रक्षण. हे हे बांधिली हाताला राखी, बांधिली हाताला, बांधिली हाताला राखी, बांधिली हाताला. अशी बहीण निघाली सख्या भावाला भेटाला, भावाला भेटाला रे सख्या भावाला भेटाला. अशी बहीण निघाली सख्या भावाला भेटाला, ए भावाला भेटाला रे सख्या भावाला भेटाला.